आपण पाहत आहात Satyadarshan.
8 एप्रिलला सूर्यग्रहण, 7 मिनिटे अजिबातच सूर्य दिसणार नाही. 8 एप्रिल 2024 हा दिवस अत्यंत मोठा आणि तितकाच महत्त्वाचा आहे. मात्र अनेक ठिकाणी या दिवशी शाळांनी सुट्ट्या जाहीर केल्या आहेत. 8 एप्रिलला चैत्र महिन्यातील अमावस्येच्या दिवशी संपूर्ण सूर्यग्रहण होईल. हे सूर्यग्रहण अत्यंत खास असून तब्बल 50 वर्षानंतर हे सूर्यग्रहण होत आहे. मात्र या दिवशी काही वेळ पूर्णपणे अंधार होणार आहे. यामुळेच प्रशासनाकडून खबरदारी म्हणून सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. या सूर्यग्रहणात सूर्य दिवसा चंद्राला झाकतो आणि दिवसा अंधार होतो. तब्बल 7 मिनिटे अजिबातच सूर्य दिसणार नाहीये. म्हणजे 7 मिनिटे दिवसा पूर्ण काळोखा होईल. 8 एप्रिल 2024 रोजी होणाऱ्या या सूर्यग्रहणादरम्यान अमेरिकेच्या काही भागांमध्ये दिवसा पूर्ण अंधार होणार आहे. यामुळे सुरक्षेसाठी म्हणून काही भागांमधील शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. हे सूर्यग्रहण अमेरिका आणि इतर काही देशांमध्ये दिसणार आहे. हे सूर्यग्रहण भारतामध्ये दिसणार नाहीये किंवा त्याचा कोणताच प्रभाव हा भारतामध्ये नसणार आहे. या ग्रहणामध्ये सूर्याचा डिस्कचे 46 भाग अस्पष्ट होतील. हे ग्रहण Mexico, Durango, Coahuila, Texas, Oklahoma, Arkansas, New Hampshire, US Ontario, Quebec, New Brunswick, Prince Edward Island, Nova Scotia, Canada येथे दिसणार आहे. या दिवशी लोक ग्रहण पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात घराच्या बाहेर पडताना देखील दिसतात. तज्ज्ञांनी हे सूर्यग्रहण थेट पाहणे टाळण्याचा सल्ला देखील दिला आहे. यामुळे डोळ्यांचे नुकसान होऊ शकते आणि डोळे खराब होऊ शकतात. अमेरिकेतील काही राज्यातील शाळा या सूर्यग्रहणामध्ये बंद राहणार आहेत. भारतासह इतर देशामध्ये हे सूर्यग्रहण दिसणार नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. अमेरिका आणि काही इतर देशांमध्ये हे ग्रहण दिसणार आहे.